माझ्या आनंदाचा दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस हा न्यायाचा, दिवस हा न्यायाचा, विजय असा प्रजासत्ताक दिनाचा, विजय असा प्रजासत्ताक दिनाचा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बंधू भगिनींनो, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
कापून टाकले.
आज 26 जानेवारी भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. आपल्या देशाने संविधानाचा स्वीकार करून भारतीय राज्यघटना अंमलात आली. तो दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, स्वराज्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना अंमलात आली. कारण स्वराज्यानंतर सुराज्याची स्वप्ने भारतीय जनता पाहू लागली, भारतीय जनता पाहू लागली. पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, राजकुमारी अमृत कौर, मौलाना अबुल कलाम आझाद इत्यादींच्या नेतृत्वाखाली भारत सुखाने नांदेल असे दिसू लागले. पण हरी देवा, स्वातंत्र्यानंतर कर्तव्यपूर्तीच्या समाधानाबरोबरच मनामनात स्वार्थ जागू लागला. सत्ता मिळवण्यासाठी, पैसा मिळवण्यासाठी स्वार्थ कळसाला पोहोचला. अहो अहो, प्रेतावरच्या टाळूचं लोणी खाण्यातच लोक धन्यता मानू लागले. गोरगरिबांना दिलेली मीठ भाकर त्यांच्यापर्यंत पोहोचेना आणि अशातच भ्रष्टाचार नावाचा एक नवीन शिष्टाचार देशात संमत झाला. आणि मग हा भ्रष्टाचार आपल्याबरोबरच काळा पैसा नावाचा एक विषारी नाग घेऊन आला आणि स्वतंत्र हिंदुस्थानाच्या ऱ्हासाला सुरुवात झाली. मित्रांनो, कोणते आदर्श नसलेले एक नवीन जात नव्या राजकारणाच्या रूपात हिंदुस्थानात जन्माला आली. स्वार्थ हा त्यांचा धर्म आहे, भ्रष्टाचार हीच त्यांची संस्कृती आहे, काळा पैसा हाच त्यांचा परमेश्वर आहे, सत्ता मिळवणे हेच त्यांचे अंतिम ध्येय आहे आणि स्वतंत्र भारताला लागलेली हीच मोठी कीड आहे, हीच खरी कीड आहे. आणि निवडणूक हा त्यातला सोपा आणि वैध मार्ग ठरला. सरकारी कचेरी, न्यायालय, शिक्षण संस्था, वैद्यकीय क्षेत्र, सामाजिक संस्था या सर्व क्षेत्रात स्वार्थ आणि भ्रष्टाचार हातात हात घालून वावरत आहे. मित्रांनो, या देशात समाज प्रतिष्ठा लयाला गेली आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेत अहिंसा देशाचा पाया होता, धर्मनिरपेक्षता ज्याचा दावा होता, तिथंच धर्माच्या नावाखाली हिंसेचा कल्लोळ उठू लागला. अहो अहो, त्यागाच्या आणि देशप्रेमाच्या भावनेनं जिथं पूर्वजांनी आपले रक्त सांडले, तीच माती आता धर्माच्या आणि स्वार्थाच्या नावाखाली होणाऱ्या रक्तपातात रोज भिजू लागली. महागाईचा उद्रेक, वाढती बेकारी आणि भ्रष्टाचारी राजकर्ते यांमुळे सामान्य जनता त्रासून गेली आहे. आणि मी म्हणते, राज्यघटनेच्या तरतुदीनुसार दर 10 वर्षांनी परिस्थितीचा आढावा घेऊन त्यात बदल करावा असे खुद्द डॉक्टर बाबासाहेबांनी लिहून ठेवलंय. कारण आपली राज्यघटना लवचिक आहे. परंतु मित्रांनो, योग्य गोष्टीसाठी त्यात बदल केला जातोय का? बेकारी नष्ट होण्यासाठी घटना.